Naad Khula रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवत आहे भेंडी. सुकी भेंडी तर आपण नेहमी खाल्लेली आहे, पण मुलांची फरमाईश आहे की आम्हाला सुकी भेंडी नाही खायची, थोडीशी अशी ग्रेव्ही टाईप खायची. चला तर मी त्याच्यासाठी भेंडी धुवून स्वच्छ पुसून घेतली आहे. आता मी भेंडी चिरून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला भेंडी चिरून घ्यायची आहे त्रिकोण, गोल नाही कापायचं आपल्याला. मी इथं कढई ठेवली आहे तेल. हे बघा, मी भेंडी घेतला, कापून घेतला आहे अशा प्रकारे, पाहू शकता तुम्ही. आता मी याला गरम करून घेणार आहे. आपण भेंडीला भाजून घ्यायची आहे. आधी आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. एकाच पद्धतीने भेंडीची भाजी केली ना मुलं खात नाहीत, त्यांना जरा वेगवेगळ्या पद्धतीने करून दिलं की मग एकच्या जागी दोन चपाती खाल्ल्या जातात. इथे मी आलं लसूण घेतलंय, एक कांदा चिरून घेतलाय आणि टोमॅटो 2 घेतले. इथे मी आपलं (black पेपर), काळी मिरीची पावडर टाकणार आहे थोडी. त्यानंतर मी याच्यात धना पावडर घालणार आहे. आपण याला हलवून घ्यायचे. आता मीठ घालून घ्यायचं आहे. आपण भाजीमध्ये मीठ घालणार आहोत, पण आता आपण भेंडी भाजताना थोडंसं म्हणजे याला मीठ लागतं भेंडीला. हे बघा, आता हे चिकटपणा जायसाठी मी याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे. लिंबू पिळलं ना तर हा चिकटपणा तुम्हाला येणार नाही. हा बघा, थोडंसं आपले एक 2 ते 3 थेंब. हे बघा, पाहू शकता तुम्ही, चिकटपणा फारसा कमी झाला आहे. हे बघा, भेंडी जर चिकट अजिबात नको असेल तर तुम्हाला सकाळी करायचं आहे तर रात्री कापून ठेवायचं.
आणि रात्री करायचं असेल तर सकाळी कापून ठेवायचं. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले आणि तुम्हाला दाखवलेही, त्याच्यामध्ये भेंडी माझी बिलकुल चिकट नव्हती. हे मी आता धुवून लगेच पुसून करायला घेतले, त्यामुळे थोडासा चिकटपणा आला आहे. आता लिंबू पिळ्यामध्ये बघा, तुम्ही बघू शकता आधी किती चिकट होतं, आता नाही. त्यामुळे कधीही तुम्ही थोडंसं 2 ते 3 थेंब लिंबूचे ड्रॉप्स टाकायचे, आपली भेंडी चिकट होणार नाही. आता याच्यामध्ये मी सुहानाचा चिकन मसाला घालत आहे. अशा पद्धतीने मुलांना करून द्या, खूप आवडेल त्यांना आणि खूप आवडीने खातात. एकच्या जागी ते 2 चपाती मागून खातील. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज मला तुम्ही कुठून बघताय आणि आवडल्यास मला कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्ही कुठून पाहताय हे मला कमेंटमध्ये सांगा. आपली भेंडी भाजून झाली आहे. आता मी पाहू शकता तुम्ही चिकटपणा बघा, मी तुमच्या समोरच दाखवले लिंबू पिळून, अजिबात चिकट नाही. असंही खायला खूप भारी लागेल, कारण आपण याच्यात सगळं घातलेलंच आहे. असंही खाऊ शकता तुम्ही. चला तर आपण भाजी करू. आता मी याच्यात कांदा घेतला आहे, कांदा चिरून घेतला आहे, याची पेस्ट करणार आहे आणि त्यासोबतच मी याच्यातच आलं आणि लसूण घेणार, कारण हे थोडं आहे, थोडं बारीक होत नाही मिक्सरमध्ये, त्यामुळे मी कांद्यासोबतच त्याला बारीक करणार आहे. आणि बघा हे कांद्याचे मी छोटे छोटेसे असे काप करून घेतले. हे आपल्याला नाही वाटायचे, हे साईडला ठेवले मी. मी तीच कढई घेतली आहे. मी आधी हे कांदा आपण परतून घेणार आहे तेलात. तेल घालणार आहे मी. हे बघा एक माप तेल घेतले मी, 1 ते 2 माप घेणार आहे मी. हे एक घेतले मी, परत एक घातले. अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा परतून घेऊ. इथे आपली कांद्याची पेस्ट तयार झाली आहे, पाहू शकता. हा बघा कांदा मी याच्यात परतून भेंडीमध्ये टाकलाय. आता मी ही कांद्याची पेस्ट, आपले तेल गरम झालंय, याच्यामध्ये घालत आहे. कढई तुम्ही दुसरी घेऊ शकता, मी तीच कढई घेतली.
हा बघा, मी एक टमाटा घेतलाय, दोन घेतलेले पण मी दीडच घालते. आता आपण याची पण पेस्ट करणार आहे. हे बघा, टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे मी. आपला कांदा पाहू शकता तुम्ही, थोडासा लालसर झाला आहे. आता मी याच्यामध्ये ही पेस्ट घालणार आहे. हे आपल्याला व्यवस्थित हे बघा, थोडासा टमाटर राहिला आहे माझा, पण काही नाही, त्याला होईल, तेलामध्ये भाजून जातो. गॅस मी थोडासा मोठा करते, खूप बारीक होता कारण कांदा करपून जातो लगेच मोठा ठेवला की, त्यामुळे गॅस बारीकच ठेवायचा आहे. मी याच्यात थोडासा कांदा वरून टाकला आहे, अर्धा कांदा पण नाही आहे, एकदम थोडासा कापला होता, थोडासा अर्धा घातला तरी चालेल तुम्ही. आता याला आपल्याला याला तरी येऊस तर भाजून घ्यायचं आहे. मी त्याच कढईत केले ज्या कढईत मी भेंडी भाजली आहे, कांदा पण फ्राय केला होता, त्यामुळे थोडंसं काळं चिटकलेलं असतं ना कांद्याचं, त्यामुळे तुम्हाला थोडंसं याला हे हलवत राहावं लागेल, कारण लगेच चिटकणार खाली. आपण त्यातच भेंडी भाजून घेतली. जर दुसऱ्या पातेल्या कढईमध्ये तुम्ही वेगळं भाजून घेतला की जास्त चिटकायची शक्यता नसते, त्याच कढईमध्ये केलं तर ते लगेच खाली चिटकलं जातं. हे बघा, मी आता हळद घालत आहे. त्याचसोबत मी थोडासा चिकन मसाला सुहानाचा परत घालत आहे. याच्याने ना टेस्ट खूप भारी वाटते, असं वाटत नाही की तुम्ही व्हेज खाताय, पण एकदा ट्राय करा तुम्ही. भाजीमध्ये मी घालत असते हे, याच्याने मला तर खूप छान टेस्ट येते, तुम्ही पण एकदा ट्राय करा. गरम मसाल्याऐवजी तुम्ही हा मसाला टाकून बघा एकदा, जरा वेगळी टेस्ट येते, खूप भारी लागते. आपण गरम मसाला टाकतोच नेहमी, थोडासा वेगळं म्हणून.
मला गप्पा मारायला खूप आवडतात, त्यामुळे मी जास्त बडबड करत स्वयंपाक करताना जास्त बोललं जातं माझं. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी घालत आहे चटणी. हा माझा घरचाच मसाला आहे. हा पहा, 1 चमचा चटणी. आम्हाला तिखट जास्त आवडतं त्यामुळे मी जास्त तिखटच करते. मी 2 चमचे घेतलेत, तुम्ही तुमच्या सोयीनुसार तिखट आणि मीठ. हा बघा आपला मसाला भाजत आला आहे, खूप सुक्का झाला आहे. आता मी याच्यात क्रीम घालत आहे. अमूलचं फ्रेश क्रीम घेतले मी. तुम्ही याच्यामध्ये दही ॲड करा, माझ्याकडे आता दही नाही आहे त्यामुळं मी हे घेतलं. तुम्ही याच्यामध्ये दहीसुद्धा ॲड करू शकता, खूप भारी टेस्ट येते. आणि मी तर पाणी पाहू शकता तुम्ही, मी गरम केले पाणी, थोडंसं घालणार आहे मी, जास्त नाही. आपण नंतर न घालायचं आहे. आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. हा बघा आपला मसाला किती भारी दिसत आहे. रेस्टॉरंटपेक्षाही खूप भारी बनते घरी. आपण बाहेर जाऊन खातो पण ते कसं बनवतात आणि बाहेरच्या खाण्यामध्ये सोडा वगैरे खूप काही असतं, त्याच्यामुळे आपल्याला ते खाणं म्हणजे सूट होत नाही. एक दिवस खाल्लं जातं पण दुसऱ्या दिवशी आपल्याला त्रास होतो. त्यापेक्षा आपण घरी बनवू, एकदम छान बनतं, खायलाही टेस्टी बनतं आणि आपल्याला त्याच्याने काही त्रास होत नाही, कारण आपण तेल सगळं आपल्या घरचं असतं, व्यवस्थित बनवलं जातं धुवून वगैरे. बाहेर कसं बनवतं आपल्याला माहिती नाही, कधीतरी ठीक आहे आपलं बाहेर, पण मुलांसाठी आपण घरी जेवढं होता होईल तेवढं घरीच ट्राय करायचं, एकदम वेगवेगळ्या पद्धतीने बनवायचं. मी तुमच्यासाठी अशीच रोज नवीन एक रेसिपी घेऊन येईन. हे जे मी पावडर घातली आहे हे फुटाणा, तीळ आणि डाळ, सॉरी फुटाण्याची डाळ असते ना, ते थोडेसे शेंगदाणे आणि तीळ, जास्त नाही घातलं, फक्त 2 चमचे घातलेत मी. चमचा तुम्हाला दाखवते, हे बघा छोट्या चमच्याने 2च घातले. हे बघा एकदम मस्त तरी सुटली आहे. ज्यांना भेंडी आवडत नाही त्यांना अशा पद्धतीने करून द्या, ते नेहमी तुम्हाला स्वतःहून सांगतील मला भेंडी खायची आहे.
हे बघा तुम्ही, मसाला आपला किती मस्त भाजला आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटतं. आता माझ्या मुलांच्या 3 ते 4 चकरा झाल्या की मम्मी भाजी झाली का, त्यांना वासानेच भूक लागली आहे. आता मी याच्यात आपली भेंडी ॲड करत आहे. हे बघा आपली मस्त मसाला भेंडी पाहू शकता तुम्ही, दिसायला इतकं भारी दिसते, खायलाही एकदम भन्नाट झाली आहे. चला तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करा तुमच्या मुलांना टिफिनसाठी, तुमच्या जेवणाचा कधी सकाळी, संध्याकाळ, दुपार कधी बेत असेल अशा पद्धतीने एकदा ट्राय करा. हे बघा मी याच्यात थोडीशी आपली चिमूटभर साखर टाकली आहे. हे सिक्रेट आहे, तुम्ही अशा पद्धतीने टाकून बघा, खूप भारी वाटते. एकदम तिखट झालेली भाजी असते, त्याच्यात थोडीशी साखर टाकायची, इतकं भारी टेस्ट येतं ना, खूप भारी. हे बघा भेंडी तयार झाली आहे आपली, एकच नंबर. हे बघा आपली भेंडी चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. हे बघा जास्त रस्सा पण नाही, जास्त सुकी पण नाही. टिफिनसाठी आपली भाजी तयार आहे.